अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सणांची रेलचेल सुरू होते. हा महिना प्रामुख्याने सणांचा आणि व्रतांचा महिना मानला जातो. ह्या महिन्याला धार्मिक महत्त्व अधिक आहे. श्रावणी सोमवार, मंगळागौरी, जीविताची पूजा, नृसिंह पूजन ह्या व्रताप्रमाणे श्रावण महिन्यात अनेक सण उत्सव साजरे केले जातात. श्रावणातील प्रमुख आणि महत्त्वाचा सण नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले. तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. तसेच नागपंचमीचे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व वेगळे आहे. नागपंचमीला प्रामुख्याने 8 नाग देवतांची पूजा केली जाते आणि ती म्हणजे वासुकी, ऐरावता, मणिभद्रा, कालिया, धनंजय, तक्षक, कर्कोटकशय आणि धृतराष्ट्र. त्याची पूजा केल्याने शुभफळ प्राप्त होतात आणि सापांच्या भीतीपासून मुक्ती मिळते. श्रावण महिना हा शंकरांचा प्रिय महिना आहे. ह्या काळात नागपंचमी आणि नागपूजनेला विशेष महत्त्व आहे. नागपंचमीचा मुहूर्त, पूजाविधी आणि पूजा विधीबद्दल आपण जाणून घेऊया. माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असणार तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नागपंचमीची विधी कशी करायची? नागपंचमीचा सण हा श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला साजरा केला जातो. यंदा हा सण शुक्रवारी 9 ऑगस्टला साजरा केला जाणार आहे. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. तर नागपंचमीचा शुभ मुहूर्त कोणता आहे आपण ते बघूया. नागपंचमीचा मुहूर्त हा पहाटे 5 वाजल्यापासून तर 8 वाजेपर्यंत असणार आहे. ह्या दिवशी पूजेसाठी 3 तासाचा कालावधी असेल. ह्या काळात पूजा करणे शुभ मानले जाते. तुमच्या ह्या टाइमात तर तुमच्याकडनं पूजा नसेल होत तर तुम्ही प्रदोषकाळी किंवा संध्याकाळी ही नागदेवतांची पूजाही करू शकतात, तेही शुभ मानले जाते. तर नागपंचमीची पूजा आणि विधी कशी मांडायची किंवा कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. ह्या दिवशी पाटावर किंवा भिंतीवर नागाचे चित्र काढावे किंवा मातीच्या नागाची पूजा करावी. नागाला दूध आणि दहीचा दूध अर्पण करावा. तसेच दुर्वा, दही, गंध, अक्षता, फुले अर्पण करून त्याची मनोभावे पूजा करावी. नागपंचमीच्या दिवशी व्रत करून आपण ही पूजा करावी आणि व्रत करावे. ह्या दिवशी घरात कोणतेही पदार्थ चिरू किंवा कापू नये किंवा तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये किंवा काहीही भाजू नये, तसेच कोणाची हिंसा करू नये आणि जमीन खणू नये. असा हा श्रावणातील नागपंचमीचा सण साजरा करायचा आहे. तर तुम्हाला ही माहिती मी सांगितलेली आहे, तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली किंवा काही चुकलं असेल तर माफी असावी. आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असणार, काही अडचणी असतील, काही असतील तर तुम्ही नक्की कमेंट्स करा. आणि नागपंचमीची मांडणी कशी करायची जर तुम्हाला बघायचं असेल तर मीही त्याचा व्हिडिओ तुम्हाला करून शेअर करेल. तर तुम्ही मला सगळ्यांनी कमेंट्समध्ये सांगा की विधी कशी करायची, मांडणी कशी करायची, तर मग मी त्याच्यावरती व्हिडिओ तयार करेल. तर व्हिडिओमध्ये जर तुम्ही नवीन असणार किंवा नवीन असणार तर माझ्या चॅनलला तुम्ही नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.